नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वैद्यकीय शिक्षण व औषध द्रव्य विभाग, मंत्रालय, मुंबई या संदर्भात ॲड आहे. तुम्ही बघितलंच असेल. म्हणजे शासनाचा जो वैद्यकीय शिक्षण आणि औषधी विभाग आहे, ज्या अंतर्गत GMC मुंबई आणि इतरही रुग्णालय येतात. ठीक आहे, इथे तुम्ही बघू शकता की पोद्दार रुग्णालय आहे, त्याचप्रमाणे सेंट जॉर्जेस रुग्णालय आहे, शासकीय दंत महाविद्यालय आहे. यात ज्या काही क्लास 4च्या म्हणजेच ग्रुप डीच्या गट डच्या जागा आहेत, त्या संदर्भात ही ॲड आहे. तर आपण थोडक्यात ही ॲड बघूया. आपल्या Spardhankur या टेलिग्राम चॅनलवर ही ॲड मी पोस्ट केलेली आहे. मी तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंटमध्ये देऊन देईल, तिथून तुम्ही ती डाउनलोड करू शकता. तर बघा, इथे जे काही रुग्णालय आहे बघू शकता, इथे गट ड म्हणजे वर्ग 4च्या जागा आहे सर्व. ठीक आहे, S1 त्याचा स्केल आहे आणि रुग्णालयाची नावे दिलेली आहे. सेंट जॉर्जेस रुग्णालय मुंबई, नागरी सेवा केंद्र, परिचर्या शिक्षण संस्था, शासकीय दंतविद्यालय, आयुष संचालनालय, पोद्दार रुग्णालय इत्यादी. ठीक आहे, त्याचप्रमाणे पोद्दार वैद्यकीय महाविद्यालय, असे 7 प्रकारचे वेगवेगळ्या जे रुग्णालय आहे किंवा मेडिकल कॉलेज म्हणता येईल, तिथे ह्या सगळ्या जागा आहे. टोटल 210 जागा आहे. त्या संदर्भात डिटेल खाली दिलेलंच आहे. थोडक्यात आपण इथे बघून घेऊ, मग तुम्ही जेव्हा ॲड डाउनलोड कराल तर तुम्हाला सर्व माहिती मिळून जाईल. बघा, शैक्षणिक अर्हता मान्यताप्राप्त माध्यमिक शालांत परीक्षा 10वी उत्तीर्ण, म्हणजेच काय तर 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्यानंतर मराठीचे ज्ञान असणे आवश्यक आहे. ठीक आहे, ही एक बेसिक अर्हता आहे याच्यासाठी. त्यानंतर आहे, हे सगळं तुम्हाला माहितीच असेल, डोमिसाईल पाहिजे, वयोमर्यादा खाली दिलेलीच आहे. ठीक आहे, खुले जे आहे म्हणजे ओपन कॅटेगरीसाठी जी वयोमर्यादा असते ही 18 ते 38 असते आणि मागासवर्गीय म्हणजे SC ST OBCसाठी ही 43 वर्ष असते. त्यानंतर अंशकालीन पदवीधरासाठी 55 वर्ष, स्वतंत्र सैनिकाचे जे काही पाल्य असेल त्यांच्यासाठी 45, खेळाडूसाठी ही असते 43, दिव्यांग उमेदवारासाठी 45 वर्ष, भूकंपग्रस्तासाठी आहे 45 वर्ष, अशी सगळ्यांची इथे वयोमर्यादा दिलेली आहे. त्याचप्रमाणे बघा पेपर, हा जो पेपर आहे हा असणार आहे 100 प्रश्न 200 गुण. ठीक आहे, याच्यात मराठीचे असेल 25 प्रश्न 50 गुण, इंग्रजी 25 प्रश्न 50 गुण, सामान्य ज्ञान 25 प्रश्न 50 गुण, बौद्धिक चाचणी 25 प्रश्न 50 गुण, म्हणजे 100 प्रश्न 200 गुणाचा हा पेपर असणार आहे. जो परीक्षेचा कालावधी आहे हा 2 तास म्हणजेच 120 मिनिटं असणार आहे आणि कम्प्युटर बेस्ड टेस्ट म्हणजेच ऑनलाईन टेस्ट होईल. ठीक आहे, बघा, आणि सर्वात महत्त्वाचं आहे जे ऑब्जेक्टिव्ह प्रश्न असतील आणि प्रत्येक प्रश्नास 2 गुण ठेवण्यात आलेले आहे. ठीक आहे, तसेच चुकीच्या उत्तराकरिता 1 गुण वजा करण्यात येईल, हे सर्वात महत्त्वाचं आहे. चुकीच्या उत्तराकरिता 1 गुण वजा करण्यात येईल. त्याचप्रमाणे इतर डिटेल्स तुम्ही इथे बघू शकता. जे काही फी असणार ओपनसाठी 1000 आणि मागासवर्गीयांसाठी 900 रुपये असणार आहे. अर्जाचा जो कालावधी आहे हा 6/9/2025 पर्यंत आहे आणि जे काही पद आहे ते तुम्ही इथे डिटेल्स बघू शकता. पोद्दार रुग्णालयातले पद इथे डिटेलमध्ये दिलेलं आहे एकदम. ही ॲड तुम्ही Spardhankur या आपल्या टेलिग्राम चॅनलवरून डाउनलोड करू शकता.